हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. सगळ्यात अगोदर कालच्या व्हिडिओला भरभराटून प्रेम दिल्याबद्दल आम्ही व आमच्या परिवारातर्फे तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. खूप छान छान अशा कमेंट्स केल्या सगळ्या ताईंनी, दादांनी, काकांनी, काकूंनी, फौजींना सुद्धा खूप बेस्ट विशेस दिल्या सगळ्यांनी. असाच प्रतिसाद, असाच प्रेम आमच्या परिवारावर असू द्या, तसंच आपल्या व्हिडिओंवर असू द्या. तर तुमच्या या प्रतिसादामुळेच आम्हाला नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याची प्रेरणा मिळते आणि खूप असं इन्स्पिरेशन मिळतं, डबल काम करायला मोटिवेशन्स मिळतात. तर असो, काल खूप काही शूट करायचं होतं, पण इतका कल्ला, इतका गोंधळ झाला की काय म्हणतात ना, खुशीच्या भरामध्ये स्वातीच्या तर हातामध्ये कॅमेरा, मोबाईल नव्हताच काल, तिने शूटच नाही केलं. आणि म्हणतात ना, एक खूप जास्त असा आनंद झाल्याच्या नंतर काही सुचत नाही, मग तशीच गत झाली. त्याच्यामुळे जास्त आम्हाला काही शूट करायला झालं नाही. येतानाची एंट्री थोडीफार मी शूट केली, त्याच्यानंतर लेट पण फार झालं. आणि मग म्हटलं असू द्या चला, आता काय आहेत पंचवीस दिवसाची सुट्टी आहे राजूची, तर मग म्हटलं घेता येईल, जसं व्हिडिओमध्ये येतील तसं घेता येईल. आणि मग फादर्स डे निमित्त म्हटलं काहीतरी छोटंसं सेलिब्रेशन करावं, पण आता अचानक सगळं हे झाल्याच्यामुळं घरच्या घरीच सेलिब्रेट केलं. पाऊस पण खूप होता, नाहीतर बाहेर जायचं चालला होता आमचं प्लॅनिंग, पण म्हटलं जाऊ द्या, ते पण दमून आलेले आहेत आणि मग आता लगेच बाहेर जायचं म्हटल्यानंतर पाहूयात नंतर. आता छोटंसं मुलांचा नाच चालला होता, म्हटलं घरातल्या घरात सेलिब्रेशन करूयात. आणि नेमकं एक महिन्यापासून सुट्टीचं आज उद्या आज उद्या चाललं होतं, त्याच्यामुळं मग आता पावसाळा सुरू झालं की कुठायला फिरायला जायचं सुद्धा नको वाटतं, कारण फिरायला जायचं म्हटल्यानंतर मुलं वगैरे न्यावे लागतात बरोबर. आणि मुलांच्या शाळा पण आता उघडल्यात. आमचा चालला होता रामोजी फिल्म सिटीला जायचं प्लॅनिंग, पण आता सीझन तो गेलाय, मुलांची स्कूल पण सुरू झाल्या, त्याच्यामुळे पाहूयात आता दुसरीकडे कुठंतरी. आता ह्यांना तर म्हटलं दोघांना जा, पण आता काय करतात काय माहिती, नकोय म्हणतात ते, कारण आता सगळा सीझन खराब झालाय. म्हणजे पावसाळ्यात कुठे फिरायला जायची इच्छाच होत नाही, सगळीकडे चिकचिक चिकचिक वगैरे असते आणि गेल्याच्या नंतर एवढे पैसे खर्च करून जायचं आणि पाऊस जर आला तर काहीच पाहणं वगैरे होत नाही. तर सकाळ सकाळ तुमचे दादा इकडे मार्केटला गेले होते आणि मार्केटला जाऊन फ्रुट्स व्हेजिटेबल वगैरे घेऊन आले, तर तर तेच आमचं सोडायचं काम चालू आहे. सकाळ सकाळ फ्रीजमध्ये ठेवायचं, एकदा फ्रीजमध्ये घालून ठेवलं की टेन्शन नाही. खरं तर धुवून ठेवायला पाहिजे, पण आता वेळ तितका नाही आहे, त्याच्यामुळे असंच ठेवतोय.
तर हे पहा, सकाळपासून फौजा आणि अक्का गवत काढत होते. गवत काढता काढता बघा एवढी भाजी निघलेली आहे तांदूळच्याची. तर याला तांदूळचा म्हणतात आमच्या इकडं आणि भाजी खूप छान लागते. नुसतं तेल आणि मीठ जर टाकलं ना तर मग आणखीच छान. आणि ते म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे, पण आम्ही अशी मिठाचीच करतो, जेणेकरून मुलं पण खूप आवडीने खातात आणि घरामध्ये सगळ्यांनाच फार आवडते.
सापडले
घे ताई, परत चार आंबे सापडले, लपलेले आंबे आहेत बरं का हे सगळे.
मम्मी,
कटिंग केली
हम्म
माझी कटिंग केली बरं का.
ते वर वर बोल.
हम्म आणि
आ, आणि मी खेळत मी घरी आलो थोडं बहुत.
थोड्या वेळाने घरी आला.
हा,
आणि कुणी कुणी आणले ते कणीस?
अजून एक सोडून आपल्याला खायला नाही राहणार.
तर जी तांदूळच्याची भाजी आहे ती फक्त मिठामध्ये आणि तेलामध्ये केली ना खूप छान लागतं. छान धुवून घेतलेली आहे आणि तेल तापलं की लगेच त्यामध्ये टाकून द्यायची. थोडेसे लसूण खुडून टाकला, हिरवी मिरची टाकली तरी चालेल, पण अशी मिठाची छान लागते. आमच्या घरात मिठाचीच सगळ्यांना आवडते, खूप मस्त लागते, खूप छान लागते. रानभाजी म्हटलं जातं हिला, कोणी कोणी रानभाजी सुद्धा म्हणतं. तर शिजून पहा एकच घास झाला तर एकच एक एकच घास सगळ्यांच्या वाट्याला येणार आहे. आता पावसाळा सुरू झाला की ही भाजी सगळीकडे दिस दिसली जाते, अगदी कुठेही ही भाजी येते. इकडं स्वातीचं चाललंय देवाचे भांडे घासायचं काम. आमचं ध्रुव मध्ये मध्ये करतोय. आमच्या अक्का इकडे बसल्यात
आज सगळी पलटण आली मंदिरात.
आणि आज सगळेच आलेत मंदिरामध्ये,
आज आहे सोमवार, तर सगळ्यात प्रथम शुभ सोमवार सगळ्यांना. तर आज सुरुवात सगळ्यां सगळे आलेत मंदिरात, मंदिरापासून सुरुवात केली
एकखटी आलेत आज सगळे, एकखटी आलेत मेन म्हणजे. तसे असं गॅप गॅप नाही येतात, ज्याला जसं वेळ मिळेल तसं, पण आज सगळेच आलेत. हा ध्रुवला हाय करा.
आज.
आ, मी ट्रेन घेत असतो, याच्यावर आणून याच्यावर उचलतो, मग परत येतो इथून, मग परत उचलतो.
आणि आणि तुझे पप्पा आलेत का नाही सांग ना आपल्या फ्रेंड्सला.
आलेत ना.
मग तुझ्या पप्पांनी तुला काय आणलं?
किंडर जॉईन आणलं होतं, रात्री आलते.
मग काय आणलं पप्पांनी?
किंडर जॉईन आणलं होतं ना.
किंडर जॉय आणलं होत.
आणि आज ध्रुव आम्हाला म्हणतोय की तुम्ही कुणीच पूजा नाही करायची, मी पूजा करणार आहे. म्हणतोय कुणीच नाही करायची, मी करणार आहे पूजा. आता याला येणार आहे का पूजा करता?
हा
रोज पाहतो माझं आणि तसंच करायला पाहतो आहे ना.
हा
तुला
शिकशील शिकशील एक वर्षात अजून.
हे बघ ट्रेन चालू झालं.
ही ट्रेन आहे का तुझी?
हा.
हे डाळिंबाला फुलं बघा किती आले तर, खूप सारे फुलं आले त्याला. पण आता हे असे गळून पडते येत म्हणल्यानंतर काय खरं आहे याचं, आहे की नाही स्वाती?
हम्म नाही करतील ना ते नर्सरीवाले.
आणि आणि अंजीर तर आहेतच याला भरपूर. नाही तसं नाहीच, कधी पण आलं का झाड भरलेलंच आहे. पण इकडच्या झाडाचे आम्ही शक्यतो नेतच नाही, असेच पक्षीच खाऊन जातात. तिकडच्या झाडाचेच घेऊन जात असतो. तर शक्यतो सगळे पक्ष्यांनाच येतं, मुंगळे पक्षी कुणी आलं तर प्रसादाला तोडतात.
तर आज म्हणले तर कस्टर्ड बनवा, कारण भरपूर दिवस झाले कस्टर्ड खाल्लं नाही. तर मग आता वहिनीच्या हातचं त्यांना कस्टर्ड खायचंय, तर वहिनी बनवती ना मग.
बनवते ना बाई.
आणि आज दाजींची डिमांड आहे की ड्रायफ्रुट्सचे लाडू करायसाठी, तर म्हणले आज प्रसादासाठी पण होईल मंदिरात आणि बाकी पण होतील.
आता इथली पूजा वगैरे झाल्याच्या नंतर फ्रूट कस्टर्ड आणि मग ड्रायफ्रूटचे लाडू है ना, दोन कामं आहेत अजून.
हा
आता आज पूजेलाच लेट झाले भरपूर, अकरा वाजले तर इथं अजून एक दीड तास जाईनच.
बाराच्या आत उरकावं लागन, पूजा पटापटा करावं लागन, झाडून आणि ते घे म्हणतो.
हा मी आवरते तोपर्यंत घासते मी.
तर कालच्या व्हिडिओमध्ये आम्हालाच नाही, माझ्या आर्यनला सुद्धा, म्हणजे आमच्या आर्यनला सुद्धा तुम्ही खूप छान असं म्हणजे सगळ्यांनी आशीर्वाद दिले. आणि खरंच आर्यन बाळ आमचं आहेच गुणाचं, त्याला पाहूनच ध्रुव आणि रुद्राला बाकी ते दोघंजण त्याला पाहूनच बऱ्याचशा गोष्टी करतात. काय असतं, घरातल्या मोठ्या मुलाला थोडंसं वळण असलं की मग बाकीचे जे छोटे बहीण भाऊ असतात ना त्यांच्याकडेच पाहून ते मोटिवेट होतात. आता आर्यनचं कसं त्याला कळायला लागलेलं आहे आणि त्याला पहिल्यापासून एक शिस्त लावलेली होती आम्ही की त्याचा रूम ठीक करणं, त्याचा बेड ठीक करणं, त्याचे त्याचे कपडे व्यवस्थित आवरणं, हप्त्यातनं एकदा पर्सनल मेंटेनन्स काय असेल ते सगळं त्याच्या रूमचं झालं, त्याचे बुक्स, त्याचं कपाट झालं, त्याचे जुने कपडे, प्रेस वगैरे सगळं काही ज्या स्वतःची कामं त्याला स्वतः करायची सवय अगोदरपासून लावलेली आहे. आणि हीच फक्त स्वतःचीच कामे नाही, आम्ही कुठं कधी बाहेर वगैरे गेलेलो असलो तर ते बरंचसं असं घरातलं क्लिनिंग वगैरे, निदान झाडू पोछा तरी करतो. चहा आणि मॅगी इतपत त्याला बनवता येतं, बाकी जास्त तर काही नाही, पण तितकं तो बनवू शकतो. आणि खूप समजदार आहे बाळ आमचं, त्याला सगळं कळतं फार, म्हणजे मोठ्या माणसागत सगळं समजतं त्याला, काय चांगलं आहे काय वाईट आहे. तर त्याला पाहूनच आमचे ध्रुव आणि रुद्र बऱ्याचशा गोष्टी करत असतात. तर मुलांचं काय आहे, मुलांना जसं वळण लावू आपण तसं असतं. काही काही मुलं जास्त डॅम्बिस असतात, काही काही शांत असतात. आर्यन मुळातच आमचा शांत होता आणि आता सुद्धा शांतच आहे, अभ्यास भला आणि तो भला. त्यानंतर आर्यनबद्दल विचारलं होतं की आर्यन कितवीला आहे, तर आर्यन आता टेन्थमध्ये आहे, सी बी एस ई बोर्डने आहे आणि आयकॉन पब्लिक स्कूल आहे मल्हार चौकामध्ये, तिथं आमचे मुलं स्कूलमध्ये जातात. जे नगरमध्ये राहतात त्यांना माहिती असेल आयकॉन पब्लिक स्कूल, कारण मागं दोन तीन वेळा कमेंट आली की ताई तुमचे मुलं कोणत्या स्कूलमध्ये जातात, पण रिप्लाय द्यायचा तो राहून गेला. तर आयकॉन पब्लिक स्कूलमध्ये जातात, परत सांगते, मल्हार चौकामध्ये स्कूल आहे ते. त्यानंतर हो, आणखी दोन महत्त्वाच्या कमेंट्स की ज्यावेळेस आम्ही मध्ये आत्ता त्या दिवशीचा व्हिडिओ टाकला होता रुटीनचा, त्यावेळेस भाकरी करताना बऱ्याच ताईंनी मला पाहिलं तर बऱ्याच अशा कमेंट्स आल्या की ते तांब्यामध्ये पाणी घ्यायचं नाही भाकरी करताना. तर याबद्दल मला काहीच माहिती नव्हतं की भाकरी करताना तांब्यात पाणी का नाही घ्यायचं, याचं रिझन तर मला कोणी सांगितलं नाही, पण फक्त म्हणले ताई तांब्यामध्ये पाणी घेतलेलं चांगलं नसतं. तर नाही घेणार तांब्यामध्ये पाणी चांगलं नसतं म्हटल्यानंतर काही असेल त्या माग मागचं रिझन, पण का नाही घ्यायचं हे जर थोडंसं समजलं असतं ना तर चांगलं झालं असतं. त्यानंतर दुसरी गोष्ट की अशी एक कमेंट होती की ताई जाळावरती भाजू नको, इंधन आहे ते चांगलं नाही. तर हो, याच्याबद्दल ना खरंच आम्हाला माहिती नव्हतं आणि आम्ही भाकरी अशाच पहिल्यापासून करत होतो. तर बऱ्याच कमेंट्स आल्या की त्या जाळावरती भाजू नको, तू डायरेक्ट तव्यावरती भाज, पण डायरेक्ट एकदम भाकरीचा आणि जाळाचा कॉन्टॅक्ट होतो, ते इंधन असतं, केमिकल असतं त्याच्यामध्ये, तर तुम्ही डायरेक्ट अशा भाकरी अजिबात भाजू नको. एक ताई म्हणली, माझ्या शेजारच्या ताई डॉक्टर आहे, तर त्यांनी मला सांगितलं. तर आम्ही ना तुमच्या कमेंट्स वाचल्या बऱ्याच, दोन दिवस कंटिन्यू येत होत्या आणि त्या दिवसापासून ते भाकरीना त्याच्यावरती भाजायचं बंद केलं. तुमच्या दादांनी सुद्धा त्या कमेंट्स वाचल्या तर ते सुद्धा म्हटले अरे इतक्या ताई सांगता येतं तर तुम्ही अजिबात त्या भाकरी, म्हणजे आमच्या कधी डोक्यात सुद्धा नाही आलं की जाळावरती भाकरी भाजल्याने म्हणजे असं असेल किंवा काय. आता पहिल्यापासून तशी सवय आहे त्यामुळे मग तशाच भाकरी घरामध्ये भाजल्या जातात, पण कधी असंच डोक्यात आलं नाही की याच्यावरती भाकरी भाजलेल्या ह्या घातक वगैरे असू शकतात म्हणून.
तर बऱ्याच ताईंनी सांगितलं, खरोखर thank you so much सगळ्यांनी सांगितलं. आणि आता इथनं पुढं जाळावरती म्हणजे गॅसवरती डायरेक्ट भाकर भाजणं बंद. त्या दिवशीच्या व्हिडिओमधनंच म्हणजे ज्यावेळेस तुमच्या कमेंट्स आलं ना त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच आम्ही बंद केलं. अजिबात हे म्हटले भाजू नका भाकरी याच्यावरती. तर thank you thank you thank you so much ज्यांनी सांगितलं की डायरेक्ट गॅसवरती भाकरी भाजू नका.
तर मंदिरातून घरी घरी जाता जाता चंदन आणि कस्तुरी दिसलेत आमच्या आमचे. तर इथं बसलेले आहेत पहा झाडामध्ये. तर चंदनच्या पायाला जे दुःख झालं होतं, जे मागं तुम्हाला व्हिडिओ मध्ये म्हणलं होतं आम्ही, तर मध्यंतरी ते बरं झालं आणि पुन्हा आता ते लंगडत लंगडत चालतोय.
परत कालपासून लंगडतोय, म्हणलं बघा नक्की काळूबाळूनी काहीतरी केलेलं आहे. तर आता
ते तर काय काळूबाळू ऐकतच नाही. आणि संध्याकाळी त्यांना झापाखाली डालायचं म्हणलं की ते पॉसिबलच नाही. आता संध्याकाळी हा आता फौजी आलेले आहेत, तर त्यांना मी म्हणणार आहे की तुम्ही कोणत्या हालतमध्ये यांना महिनाभर सवय लावा, त्यांना झापाखाली डाला तरच ते कुठेतरी जाऊन हे सुखाने राहतील.
ते हातीच नाही लागत ते.
कारण ती एकटीचं काम नाही. पण सकाळी चंदन आणि कस्तुरीला सुद्धा फौजी पकडत होते, सकाळ सकाळ त्यांच्या मागं पळत होते. पण आता ते नवीन दिसताय ते यांना, कारण ते गेल्याच्या नंतरच यांना आणलं होतं आम्ही.
पण खरं सांगू का, ज्यावेळेस चंदन आणि कस्तुरीला आणलं होतं ना, म्हणजे ह्यांना बरोबर आणलं होतं ना, त्यावेळेस चंदन इतकी दादागिरी करायचा काळूबाळूवरती, म्हणजे जवळजवळ इतके बरेच दिवस ह्यांनी खाल्ल्याशिवाय त्यांनी खायचं नाही असं बरंच होतं.
हा
मग त्यांना जवळ पण येऊन देत नव्हते ते खाण्याच्या पिण्याच्या.
हम्म
मग ते काय म्हणतात ना, हाती तिथं माती देव करतो, तशातली गत झालेली आहे. आता ते दादा झालेत आणि ह्यांना हे त्यांना घाबरतायत, अशातली गत झाली.
तर आता पकडावं तर लागणारच आहे मला कोणत्या हालतीत त्यांना. तर नेमकं पाहावं लागन. तर दाजी तर म्हणते त्याला काटा वगैरेच घुसला असणार आहे. तर पाहू आता आमच्या ज्याने पॉसिबल झालं, काय झालंय नेमकं तेच पाहू आपण. ताई धर मी पकडते.
हा ते बघा पळून जायला लागले लगेच. चल
काहीच नाही, काहीच नाही. आपल्याला पाऊस आला ना, पाऊस आला, थांब.
चल बाळा, चल चंदन, चंदन चल चंदन, धर धर धर. अयो <laughs> पळताय बघा देव. आता इकडून मला आडवं जावं लागेल त्यावेळेस. येऊ दे तू इकडून येऊ दे, मी इकडे उभं राहते. हे बघा असं पळवते, हे बघा इकडनं आलाय. चल चंदन चल चंदू, धर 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 धर, सोडू नको सोडू नको, मी आलेच, पाय पकडून ठेव. ते बघा पकडलाय स्वातीनी. एवढ्या वेळानंतर पकडायचं म्हणलं की ते घाम घामच करतात माणसाचं पूर्ण. आणि हे बघा गाड्याच्या टायरने आजकाल किती रोड खराब होतोय, फोर व्हीलरच्या टायरने सगळी बाहेरचे सगळं माती आतमध्ये येते. बघ बरं काय झालंय पायाला त्याच्या, व्यवस्थित बघतो परत हाती लागणार नाही आता. थांब बाळा, कुठं काटा आहे का काय जखम आहे का काय?
काहीच दिसत नाही मला, जखम झाली आणि वाटत होती इथं ती झाली वाटतं बरी आहे काय.
नाही ग, ते नाही आहे जखम.
मग थांब रे बेटा थांब, काय नाही झालं, काय नाही झालं, गप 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 गप.
थांब, काय नाही झालं बाळा तुला, काय नाही करत.
घाबरलं बेटा, घाबरलं तू, गप घाबरला, रुसलंय.
हम्म व्यवस्थित बघ एकदा, परत हाती नाही लागणार ते. ए
नाही ना ग, काहीच नाही दिसत. त्याला बघू का?
झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसली ती, आता काढायची कशी? स्वीटी चाल स्वीटी.
शहाणपणा मर तशीच आता कोण काढीन तुला?
अय गं लय काटे आहेत स्वाती, कशी काढायची? डायरेक्ट वर जाऊन बसली ती.
गेली कशी पण एवढे काट्यात ती.
आणि बोरीचं झाड आहे, शिवाय बोरीच्या झाडावर जाऊन बसली, आता काढायची कशी? राजू कुठे आहेत बघ बोल.
ते गेले चासला प्लंबिंगचं सामान आणायला.
अयो कसं ग मग आता? हा स्वीटी चाल तिच्या. ऐका कशी ओरडती आता. स्वाती चालली आतमध्ये, आतून जाऊन हाक मारती. त्यांची मांजर आहे बाळा. आता कशी काढावा वरती एवढ्या गुंतलेली. ते बघ ध्रुववर चढतोय बघ तिला आणायला.
ध्रुव तुला नाही यायचं बाळा चढता.
आता राजू नाही नेमकं. चल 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 चल
चल चल चल चल.
चल चल चल
असे येडे काम नाही करायचे बाई. चल
चल सिम्बू चल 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 चल
आई मी पकडणार, मी पकड. आई मला दे, मला दे. आई मला दे ना.
चल गेला गेला चल घरी आता.
<laughs> येड्या घाबरून दिलं सगळं.
कोण घ्या तासापासून जाऊन त्याला जाऊ दे, तो आता बरोबर घरी जाईन. आता नको, आता त्याला हातच लावू तुला, घाबरलेला आहे तो.
आई दम, आई दम.
अरे पायात चप्पल नाही तुझ्या, गेला ते पळून. चल आता हे तू काय
दम, मी तुला पकडतो आणि
आता एक झाड सोडलंय आणि दुसऱ्या झाडावर चढायला लागलाय हा सिम्बा.
बरं का सिम्बा तू,
ह्या हा का नाही शेवगा हा, याला काय नाही.
पण ते आता सोकला झाडावर चढायला ते बघ,
तर हे पहा फायनली पाऊण तासानंतर ही स्वीटी सिम्बा आमचा खाली उतरलेला आहे. पाऊण तास झालाय आम्ही त्याला उतरवायचा प्रयत्न करतोय, पण उतरला आणि शेवटी घरी नाही आला तो. आता ती परत दुसऱ्या झाडावर चढायचा प्रयत्न करतोय. आणि आणि चुकून मला असं वाटतंय मी कस्तुरीला पकडलंय, तिच्या पायाला काय सापडलं नाही.
झाडावर चढायला सोकलेत ते आता.
आता मला चंदनला पकडावं लागणार आहे. म्हणजे ज्याला दुःख झालंय तो राहिला बाजूला आणि दुसरा हाती लागलाय. तर चला ठीक आहे, काय नाही, त्याला पण चेक करणं जरुरीच होतं, कारण की आता हे काळू बाळू एवढे भांडणं करते ते ना, यांना मारतात ते, मग त्याला पण चेक करायचंच होतं. तर त्याचं काम झालं. आता मेन बघते याला पकडवते. तर चला आमचं सगळं काम आवरलंय. मुलं ध्रुव आणि रुद्र बाहेर खेळतात, आर्यन अभ्यास करतोय, सगळे जिकडे तिकडे गेलेत. मोठे फौजी कामानिमित्त ऑफिसच्या बाहेर गेलेत आणि छोटे फौजी प्लंबिंगचं सामान आणायला गेलेत. तर खालच्या घरी प्लंबिंगचं थोडंसं काम चालू आहे त्यासाठी. आणि आमचं सुरू झालंय इकडं आमचं काम एक्स्ट्रा.
लाडू बनवायचे तर काम संपलं कशाचं, काम दिवसभर चालतं, संपतच नाही काम.
तेच तर
तर म्हटलं चला ड्रायफ्रुट्सचे लाडू आज बनवावे. तर आता पावसाळा पण सुरू झालेला आहे आणि सगळ्यांच्याच घरात पावसाळ्यात सुरू झाला आणि थंडी सुरू झाली की छान असे स्पेशल लाडू बनले जातात. तर आम्हाला पण बनवायचे होते, म्हटलं बनवूयात, पण चला मग आता राजू पण आले तर म्हटलं चला का नाही मग आजच बनवूयात, ते पण खातील. तर मग तर मग हे लाडू विदाऊट साखर आणि विदाऊट गुळ, म्हणजे याच्यामध्ये साखर पण टाकत नाही आणि गुळ पण टाकत नाही, खजूर टाकून आम्ही बनवत असतो.
तेच तर.
खूप पौष्टिक आहे. तर बनवून जर असे ठेवले, मुलांना टिफिनमध्ये एखादा दिला किंवा मग सकाळ सकाळ नाश्त्यामध्ये एक खाल्ला तरी खूप छान.
आणि स्पेशली रक्तवाढीसाठी म्हणजे हे ड्रायफ्रूटचे लाडू खूप छान आहेत, कारण की मध्यंतरी जेव्हा अक्काची तब्येत ठीक नव्हती ना तर त्यावेळेस त्यांना ब्लड म्हणजे रक्त कमी पडलं होतं, तर त्या त्यावेळेस आम्ही त्यांना पंधराच दिवस फक्त हे लाडू दिले होते, रोज एक द्यायचो सकाळी नाश्त्यासोबत. तर पंधरा दिवसामध्ये त्याच्यानंतर म्हणजे पंधरा ते वीस दिवसानंतर जेव्हा दाजींनी पुन्हा ब्लड टेस्ट केली ना तर म्हणजे एकदम व्यवस्थित ब्लड झालं त्यांचं. साडे
तर याचं काय असं मेजरमेंट नाहीये, अंदाजेच घेत असते मी आणि कुठं पाहिलेली पण नाही रेसिपी. मेन म्हणजे हे पण सांगायचं, अंदाजे ज्या पण वस्तू ज्या पण घरातल्या किचनमधल्या गोष्टी आपल्याला हेल्दी वाटतात, ड्रायफ्रुट्स, मगजबी, तीळ, खसखस, हावरी, जे पण आपल्याला वाटतं, खसखस शक्यतो नाही याच्यामध्ये टाकत, दुसरं लाडूमध्ये टाकत असतो.
हो
तर जे हेल्दी वाटतं ते सगळं ऍड करत असतो. आपल्याला फक्त लाडू घट्ट होण्याशी मतलब असतो, बाकी प्रमाण वगैरे याच्यामध्ये काही मॅटर करत नाही आणि टिकतात शिवाय. तर सीडलेस खारीक आहे ही, सॉरी सीडलेस खजूर आहे ही ओली, तर थोडीशी मिक्सरमधनं काढून घेते मी आता. हिला अंदाजेच घ्यायची, तुम्हाला जर बनवायचे असतील तर. तर थोडंसं मिक्सरमध्ये का बाइंडिंगला आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही त्यामुळं.
दोन दिवसापासून तुमच्या खूप कमेंट्स येत होत्या की ताई भारती ताईची तब्येत ठीक आहे की नाही, ठीक आहे का नाही, तुम्ही खूप आपल्यापणाची भावना दाखवली तर खूप बरं वाटलं आम्हाला. हो ना ताई, म्हणजे
हो, न सांगताच आवाजावरनं चेहऱ्यावरनं एवढं तुम्ही ओळखता, खरंच खूप छान वाटतं. Thank you so much.
आणि thank you so much दोघींतर्फेही तुम्हाला की तुम्ही एवढी आमची काळजी करता. तर
म्हणजे काही न दर्शवता काही न बोलता सुद्धा तुम्हाला कळतं की आवाजावरनं सुद्धा कळतं, आवाजावरनं सुद्धा तुम्ही ओळखता की तब्येत ठीक नाहीये. बऱ्याच ताईच्या कमेंट्स आल्या, दोन दिवस कंटिन्यू येत होत्या, फक्त कालच्या व्हिडिओला नाही आल्या, नाही तर कंटिन्यू येत होत्या की ताई आराम कर, तुझी तब्येत ठीक नाहीये, तुझ्या आवाजावरनं असं वाटतं, तुझ्या चेहऱ्यावरनं तुझा चेहरा सुजला का ग, अजून तुला बरं वाटत नाही.
हो
खूप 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 छान छान कमेंट्स आले.
अगदी मोठ्या बहिणीसारखं आईसारखं एकदम घरातले फॅमिली मेंबर सुद्धा एवढं म्हणजे हे करणार नाही तेवढं तुम्ही आमची काळजी घेतात.
माझी तर एक फ्रेंड्स म्हणली, माझी एक मैत्रीण मला म्हणली की तुझी तब्येत ठीक नाही, पूर्ण इंडियाला माहिती झालं. म्हणलं कसं काय, म्हणले अगं तुला व्हिडिओ खाली कमेंट्स किती आल्या तर तू सांगितलं होतं का? म्हटलं नव्हतं सांगितलं, पण फक्त आवाजावरनं व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देते तर आवाजावरनं सुद्धा बऱ्याच जणी ओळखतात. म्हणे वाव किती छान, ग्रेट यार, आवाजावरनं ओळखतात म्हणलं ऑडियन्स किती तुमची म्हणजे तुमच्या क्लोज आहे म्हणून.
हो.
तर इथं लाडू बनवण्यासाठी ना सीडलेस खजूर घेतलेली आहे, याच्यामध्ये बिया अजिबात नाही येत. मिक्सरमधनं थोडीशी अशी फिरवून घेतलेली आहे, जेणेकरून थोडीशी ही ओली होईल आणि आपल्याला बाइंडिंगला चांगला असं सपोर्ट मिळेल. त्यानंतर इथं आपल्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रुट्स घेतले तरी चालेल. तर इथे मी टाकत आहे काजू टाकलेत, बदाम टाकले, तर काजू बदाम थोडेसे मिक्सरमधून काढून घेतले. त्यानंतर इथं अक्रोड टाकलेले आहेत. अक्रोडचं प्रमाण थोडंसं कमी टाकलं कारण ते ना जास्त गरम असतात त्याच्यामुळे. तर इथं आपण मगजबी, थोडीशी हावरी आपल्या चॉईसच्या अकॉर्डिंग काहीही टाकू टाकू शकतो. आपल्याला जसं आवडेल, घरामध्ये जे अवेलेबल असतं तसं आम्ही करत असतो. घरामधली जी गोष्ट आहे ती टाकली तरी चालतील, काही एखादी वस्तू नसली तरी चालेल. त्यानंतर ही आहे जी वाळलेली आपली खारीक असती त्याची पावडर आहे. तर ही पावडर आहे ना खारीक वाळून आणून मिक्सरमध्ये केली तरी चालेल, पण मिक्सरचं पातळ शक्यतो तुटतं, त्याच्यामुळं ही डायरेक्ट मार्केटमधून आणलेली आहे पॅकेट, तर तीच घेतलेली आहे. आणि आता थंडीमध्ये हे लाडू खाल्लेले पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये चांगलेच असतात. तर ही डायरेक्ट मार्केटची पावडर घेतलेली आहे. कोणी कोणी पहा खारीक खोबरं डायरेक्ट पावडरसुद्धा करून आणतात, आपल्या इकडं बाळंतणीला वगैरे देतात खायला, पौष्टिक असतं त्याच्यामुळं. तर ही एक किलोचं पॅकेट आणलं होतं आम्ही, जी ही खारकची पावडर आहे ती दुधामध्ये टाकून प्यायला, पण आता त्यातली बरीच संपली, थोडीशी होती मग तीच टाकली. त्यानंतर हे उभे खारीकचेच काप आहेत वाळलेलेच, हे सुद्धा रेडीमेडच आणलेले होते. एक पॅकेट आणलं होतं डायरेक्ट बिया काढून सीडलेस असं डायरेक्ट मिळतं मार्केटमध्ये, दुधामध्ये वगैरे टाकून किंवा खिरीमध्ये वगैरे टाकायला चांगले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये एक वाटी किसलेलं वाळलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते टाकले. छान असं मिक्स करून यामध्ये साखर गूळ अजिबात घातलेलं नाही. कुणाला आवडत असेल तर टाकलं तरी चालेल, पण ऑलरेडी बघा खजूर गोड आहे, खारीक गोड आहे, सगळंच गोड आहे, त्याच्यामुळे मग नाही टाकलं काहीच गोड, एक्स्ट्रा जास्त गोड झालेलं आहे मग ते टेस्ट चांगलं देत नाही. त्यानंतर इथं एक वाटी गाईचं तूप टाकलेलं आहे, घरचंच तूप आहे हे. आणि तूप टाकल्याच्या नंतर ना गरम गरम, जास्त गरमही नाही, नॉर्मलच, कारण याच्यामध्ये आपण खोबरं वगैरे टाकलेलं आहे. जास्त गरम तूप टाकलं की लाडू मग जास्त दिवस टिकत नाही. अगदी कोमटच तूप होतं हे, एकदम मेल्ट होईल इतपतच.
तर घेतलेत लाडू बांधायला, खालीच बसलोय लाडू बांधायला, दोघी दोघी बांधतोय. तर काही ताई आमच्यावर रुसल्यात, तर त्यांचं असं म्हणणं आहे की ताई तुम्ही आमच्या कमेंट्सला उत्तर देत नाही, तुम्ही म्हणजे आता टाइमच भेटत नाही आम्हाला एवढं कमेंट्सला उत्तर द्यायला. दो डेली दोनशे ते अडीचशे कमेंट्स असतात, एवढ्यांना उत्तर द्यायचे म्हणल्यावर पॉसिबलच नाही. आणि अगोदरच्या पण व्हिडिओ खाली आपल्या कमेंट्स येतच राहतात, मग प्रत्येक एवढ्या व्हिडिओ खाली कमेंट्सला उत्तर द्यायचे म्हणल्यावर नाही अवघड होत, कारण दिवसभर काम पण एवढा असतो, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ पण बनवायचा असतो, त्याच्यामुळं नाही पॉसिबल होत नाही का.
आणि ज्या कमेंट्सची जरुरी वाटतात तर त्याच्या आम्ही व्हिडिओ थ्रू उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. पुन्हा ताई काही ताई अशा म्हणतात की ताई तुम्ही ज्या निगेटिव्ह कमेंट्स असतात त्याला तर पटकन लगेच हे करतात. ते हे बघा, निगेटिव्ह कमेंट्सला सगळ्याला आम्ही उत्तर देणं जरुरी समजत नाही. ज्या गोष्टी अशा असतात की त्या तुमच्याशी शेअर करावं वाटतात काही एखादी कमेंट्स अशी आली आणि ती असं वाटलं की आपल्या ऑडियन्स बरोबर शेअर व्हायला पाहिजे, त्यावेळेसच आम्ही त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवतो. प्रत्येकाच्या कमेंट्सवर व्हिडिओ बनवणं पॉसिबल होत नसतं आणि ते पॉसिबल नाही तर राग मानत जाऊ नका. आम्ही याच्या अगोदर पण बऱ्याच वेळा म्हटलोय की
आणि आम्हाला जेवढं होईल नाही का पॉसिबल होईल तेवढा आम्ही तर प्रयत्न करूच की व्हिडिओ मार्फत तुमच्या कमेंट्सचं उत्तर द्यायला. तर <laughs> तेच म्हणायचं होतं आम्हाला की म्हणजे राग मानून घेऊ नका, थोडंसं समजून घ्या आम्हाला पण.
म्हणजे ज्यावेळेस आपल्याला कमी कमेंट्स येत होत्या त्यावेळेस आम्ही सगळ्या कमेंट्सचे आन्सर देत होतो, सगळ्या अगदी टाइम देऊन सगळ्या कमेंट्सची उत्तरं देत होतो. पण आता रेग्युलर तुम्ही विचार करा, रेग्युलर जो फ्रेश व्हिडिओ असतो त्याचे तीनशे साडेतीनशे आणि जे जुने व्हिडिओ असतात त्याचे सुद्धा म्हणजे डेली हजार कमेंट्स येतात आणि हजार कमेंट्सला जर आम्ही उत्तर देत बसलो प्रत्येक कमेंट्सला तर मग आम्ही व्हिडिओ कधी बनवायचा, बाकीची कामं कधी करायची, असा प्रॉब्लेम होतोय. थोडेसे जर असले तर त्याला आम्ही लाईक करायचा आम्ही प्रयत्न करतो. एवढ्या एक दोन दिवसात लाईक नसते ना तुमच्या कमेंटला, नाही तर प्रत्येक कमेंटला आम्ही लाईक जरूर करतो.
आणि ते ताईची तब्येत ठीक नव्हती म्हणून, कारण की मग सगळंच करायचं म्हणल्यावर पॉसिबल नव्हतं होत, त्याच्यामुळे नाही तर प्रत्येक कमेंट आम्ही वाचतो पण, दोघीही वाचतो आणि त्याला लाईक पण करतो. पण एवढं की कमेंटला उत्तर द्यायचं म्हणल्यावर भरपूर टाइम लागतो, पण वाचायला माणूस कसं पटपट वाचतो, एवढाच फरक आहे. तर थोडंसं समजून घ्या काय असेल ते असो. तर हे पहा, तर संध्याकाळची वेळ झाली आणि चिखलानी बघा किती सगळं आमचं रस्ता खराब झालाय पूर्ण. आता उद्या सकाळी मला डबल काम आहे, चांगलं डबल झाडू मारावं लागेल तेव्हा कुठेतरी जाऊन हे नीट होईल. आणि आमचे फौजी तिकडं मस्तपैकी सायकल नीट करतायत. तर रुद्र आणि ध्रुव काय करतात दरवेळेस आहे ना, ते आले रे आले की हा हॅलो करा सगळ्यांना, हा हॅलो. दरवेळेस आले का तर लगेच म्हणतात की काका हे नीट करून दे, ते नीट करून दे, टायरच लूज झाले, परत ते काय म्हणतात सीटच लूज झाले, हँडलच लूज झाले, करून दे ठीक. आणि ते आले का त्यांचं हेच काम असतं. आणि मस्तपैकी हवा सुटली बाहेर छान अशी.
झाली का सायकल नीट झाली?
नाही.
ध्रुवला रुद्राला पहिले काकाकडे काम असतं, सायकल नीट करून द्या सगळ्या. ध्रुव बी लगे घेऊन येऊन पाना वगैरे टाईट करायचं काम चाललंय. ऐक ना, आपण आता बस करू आणि हे पहिले क्लीन करून घेऊयात,
हम्म.
हॅलो
मला असं वाटतं.
हा असंच करू.
हॅलो
हम्म. सकाळची वाट पण नाही पाहावं लागायची, लगेच
याला या का पहिले हॅलो
मम्मी मम्मी सायकल बार बार पडते बर का?
करू, जाऊ दे, वेट नाही होणार.
हा ना, बार बार पडती, मग पप्पा कोण रिपेअर करून घे.
हा
तर चला ते करते तिकडं सायकल नीट. आता आमचं का आम्ही कामाला लागलोय संध्याकाळच्या रुटीनला.
तर बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आल्या की स्वाती फौजींना छान छान बनवून घाल, तर हो आता रोज एक आयटम
हो दुपारी जे लाडू बनवले होते ते खाऊन पण पाहिले, त्यांना आवडले पण भरपूर.
आणि आता रोज एक डिश घरामध्ये बनणार. लाडू द्यायचा का अजून एक?
ते बघा तिकडं म्हणतात ते लाडू आणणार आहे लाडू.
तर आता हे गेले, म्हणजे हे केडगावला गेलेले आहेत. आमचा काहीतरी संध्याकाळचा पार्टीचा बेत आहे आज पुन्हा. तर मग थोडं थोडं हलकासा पाऊस येतोय. पाऊस जर नाही आला तर मस्त अशी बाहेर पार्टी करू, काहीतरी बनवूयात स्पेशल आहे ना.
हो.
तर असं काही पार्टी वगैरे करायचं म्हणलं की संध्याकाळचं वातावरण छान वाटतं. आणि मग पाहूयात, अजून काय आम्ही डिसाईड केलं नाही की काय बनवायचं. राजूच्या आवडीचंच काहीतरी घेऊयात आज मेनू.
हो, त्यांना जे आवडतंय तेच घ्यावं लागेल, कारण की
महाराष्ट्राचा आपला स्पेशल काहीतरी मेनू घेऊयात आणि मस्त अशी पार्टी करूयात. तर पाऊस जर नाही आला तर छान अशी पार्टीचा ब्लॉग तुम्हाला उद्या येईल. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.